मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आरोही आता कांचनला म्हणते, मी तुमच्या आयुष्यातून आणि या घरातून कुठेही जाणार नाही आहे. तुम्ही जे काम द्याल ते मी करायला तयार आहे. तेव्हा आता सर्वांना आश्चर्य वाटतं. यश आता पुढे होत आरोहीला म्हणतो, अगं कुणाचं ऐकण्याची तुला गरज नाही आहे. आपण दोघे एकमेकांबरोबर असल्यावर किती मी खुश असतो हेही मला माहिती आहे. त्याचबरोबर आपल्या दोघांचं एकमेकांवर किती प्रेम आहे हे पण मला माहिती आहे. कुणाच्याही बोलण्याला तू भुलून ही कामं करायची गरजच नाही, असा तो कांचनला आता टोमणा मारतो. पुढे आता यश म्हणू लागतो की तुला माहिती आहे का, मला वाटलं होतं दोघांची जोडी आजीला आवडत असेल, त्याचबरोबर आजीला असंही वाटत असेल की दोघे एकमेकांबरोबर परफेक्ट आहोत की नाही, म्हणून आजी हे सर्व काही करत असेल, परंतु नाही, आजी हे सर्व काही तिच्या अहंकारापोटी करतीये असं म्हणून तो कांचनला पुन्हा एकदा दोष देऊ लागतो. तो आता आरोहीला म्हणतो, चल आपण इथून जाऊयात. त्याचा हात पकडत ती म्हणते, मी माझे निर्णय घेऊ शकते यश, मी कुणाचाही अहंकार जपायला इथे आलेच नाही, ना काही सिद्ध करायला आलीये, मी इथे माझा स्वाभिमान जपायला आलीये. अरे मी कुणालाच असं म्हणणार नाही की मला इथे प्रेम द्या आणि रिस्पेक्ट द्या. तू जे प्रेम आहे आणि जो रिस्पेक्ट आहे तो मला इथे नक्कीच मिळणार. अरे माझ्यासाठी तू तुझं घर सोडून दुसरीकडे माझ्याबरोबर यावं असं मला वाटतच नाही. पुढे आता ती कांचनला म्हणू लागते, मी आश्रमात वाढलेली मुलगी आहे, त्यामुळे ही सर्व कामं करून माझ्याबद्दल तुमच्या मनात आदर निर्माण होणार असेल तर या कामाचं मला काहीच वाटणार नाही. परीक्षा देण्यासाठी मी मनापासून तयार आहे. यशला आता आनंद होतो. त्यावरती कांचन म्हणते, आदर निर्माण होण्यासाठी अगोदर ती परीक्षा द्यावीच लागते. ही कामं करून तू पाठीवर थाप मिळवू शकते, परंतु आदर जर मिळवायचा असेल ना तुला, तर मग मनात जागा निर्माण करावी लागते. अगं तू काम कसं करतेस हे मला पाहायचंच नाही आहे, ते तू करशीलच, परंतु या घराला आणि मला किती समजून घेते ना हे मला पाहायचंय. हे जर आव्हान तू आनंदाने पेललंस, माझ्या मनात जागा निर्माण केली तर तुझा आणि यशचं लग्न मी अगदी आनंदाने लावून देईन आणि तुझा सर्व भूतकाळ विसरून अभिमानाने या घरात तुझा सून म्हणून स्वीकार करेल. त्यावरती आता आरोही म्हणते, आजी मला माहिती आहे तुम्ही हे सर्व काही यशच्या भल्यासाठी करताय, पण यशसाठी आणि तुमच्यासाठी जी काही ही संधी आहे ना ती माझ्यासाठी सुद्धा आहे. अहो पण आपण दोघींनी एकमेकींना समजून घेऊयात. आजी मी इथे काही बदल घडवायला किंवा दुसरं काही करायला आलेच नाहीये. अहो आजी, माझ्या आयुष्यातील हा खूप सुंदर प्रवास आहे आणि माझ्या या प्रवासाला तुम्ही अजिबात लढाई समजू नका अशीच माझी विनंती आहे. आजी मला माझ्या या घरामध्ये अभिमानाने यायचं आहे, परंतु तो स्वाभिमान मला माझा विकायचा नाही आहे. त्यावरती कांचन म्हणते, तुला कोणी तो विकायलाच सांगत नाहीये. म्हणून कांचन आता एक चिठ्ठी तिच्याकडे देत म्हणते, ही सर्व कामं तुला करायची आहे. तेव्हा आता तिच्या हातातून ती चिठ्ठी घेत ती सर्व कामं करण्यासाठी तयार होते. कांचन आता तिथून गेल्यानंतर आरोही आप्पांना विचारते की मशीन कुठे आहे, मी ही कपडे धुवून टाकते. तेव्हा ठीक आहे असं आता आप्पा म्हणतात आणि वरच्या मजल्यावर मशीन असल्याचं सांगतात.
आता आप्पा हे यशला समजावतात की तू तिला मदत करू नकोस, कांचनला आरसा दाखवणारं कुणीतरी पहिल्यांदाच भेटलंय. दुसरीकडे अरुंधती आता आशूकडे येत म्हणते की मला माफ करा, मला माहिती आहे की रात्रीपासून माझ्या डोळ्याला डोळा लागला नाही आणि तुमच्यासुद्धा, पण अहो तुम्ही असा गैरसमज माझ्याबद्दल करून घेऊ नका. ती आता खूप रडत असते आणि आशूला समजवण्याचा प्रयत्न करत असते, त्याचा राग घालवण्याचा प्रयत्न करत असते. ती म्हणते की हा गैरसमज सोडून द्या की मी देशमुखांना जास्त पाहते आणि आपल्या घराकडे दुर्लक्ष करते, पण असं नाही आहे. माझ्यासाठी तुम्ही आपलं हे कुटुंब खूप महत्त्वाचं आहे आणि मनूचं म्हणाल तर मनूवर माझं तितकंच प्रेम आहे. हो, माझ्याकडून काही गोष्टी चुकत असतील, पण प्लीज तुम्ही असा गैरसमज करून घेऊ नका. तेव्हा आशू म्हणतो हो माहिती आहे, पाहू काय करायचं ते. त्यावरती अरुंधती म्हणते आपण मनूचा वाढदिवस एवढ्या थाटामाटात साजरा करूयात ना, तिने आतापर्यंत जे काही सोसलंय ना ते पूर्णपणे विसरून जाईल. मी आहे या लढाईत तुमच्याबरोबर आणि तुमच्या आनंदात तुमच्या दुःखात पण मी तुमच्यासोबत आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, माझंही तुमच्या एवढंच मनूवर प्रेम आहे हो, तुम्ही प्लीज मला समजून घ्या. त्यावरती आता आशू तिच्या हातात असणारा हात सोडतो, काही न बोलता तेथून जातो. अरुंधती आता अजूनच रडत असते. दुसरीकडे आरोही आता घरातील भांडी घासत असते. तेवढ्यातच यश तेथे येतो आणि तिला मदत करू लागतो. आरोही आता त्याच्या खांद्यावर तो टॉवेल टाकते आणि त्याला हाताची घडी घालून शांत उभं राहायला सांगते. यश सारखाच तिला कामात मदत करत असतो, परंतु आरोही त्याला स्पष्टपणे नकार देत असते. मग काही वेळाने आता तो त्यामध्ये दोरा ओवण्याचा प्रयत्न करतो, कारण त्याला कपडे शिवायचे असतात. तेवढ्यातच आरोही तेथे येते, त्याच्या हातातून पटकन सुई ओढून घेते आणि मग त्याला सुई टोचू का असं घाबरवत तेथून काढून देते आणि स्वतः ती कपडे शिवू लागते. तर आरोही आता झाडून घेते, सर्व घर अगदी स्वच्छ करते. मग देवासमोर जाते आणि देवाचे आशीर्वाद घेते. यश तेथे तो तिच्याकडे पाहतच राहतो. तेव्हा ती म्हणते तू सुद्धा देवाच्या पाया पड, देवाचा आशीर्वाद घे. तेव्हा तो आरोहीलाच लांबून नमस्कार करतो. ती म्हणते की असं काय, समोर ये आणि देवाच्या पाया पड, माझ्या काय पडतोस. तेव्हा आता आरोहीजवळ बसून तोही देवाचा आशीर्वाद घेतो. तर दुसरीकडे आरोही एकदम शांतपणे सर्व कामं करत असते, परंतु कुठे काय ठेवलंय हेच तिला माहीत नसतं. तेवढ्यातच यश तेथे येतो आणि तिला विचारतो तुला काही मदत हवी आहे का? ती म्हणते आज नाही, नंतर तू मला कधीही मदत करू शकतो. त्यावरती आता यश पुन्हा म्हणतो अगं करतो ना मदत, तुला डबे सापडत नाहीत ना, मसाले कुठे आहेत असं म्हणून तो तिला मसाले दाखवतो. त्याचबरोबर तिच्याबरोबर गप्पा मारू लागतो. तेव्हा ती म्हणते तुला तर चांगलंच ट्रेनिंग आहे रे. त्यावरती यश म्हणतो की हो मग आईच्या हाताखाली मी चांगलाच ट्रेन झालो आहे. आई जर कुठे बाहेर गेली आणि आम्हाला भूक लागली तर आम्ही उपाशी राहू नये असं आम्हाला वाटतं, म्हणूनच आम्ही हे सर्व काही बेसिक गोष्टी शिकून घेतल्या आहेत. त्यावरती आरोही म्हणते मग छान आहे, पण मला आज एकट्यानेच सर्व काही करायचं आहे. ती यश म्हणतो पण तुझ्या या प्रवासामध्ये जर मी तुझ्याबरोबर असेन तर मग तुला अधिक मजा येईल. त्यावरती आरोही म्हणते नाही, मला तसंही सोलो ट्रिप खूप आवडतात. अरे आता तुला स्वयंपाक कसा येतो तसा तू एकट्याने इथे स्वयंपाक बनवायचा आणि लग्नानंतर मी अशी मस्त एकटीच फिरायला जाईन. त्यावरती यश म्हणतो मग मी? तेव्हा आरोही म्हणते नाही, सोलो ट्रिपमुळे अनुभव मिळतो. त्यावरती यश म्हणतो जर जोडीदार सोबत असेल तर तो अनुभव शेअर करता येतो. त्यावरती कधीकधी एकट्याने फिरायची खूप गरज असते आपलं आत्मचिंतन आत्मपरीक्षण करण्यासाठी. त्यावरती यश म्हणतो पण तेच आत्मचिंतन आत्मपरीक्षण दुसऱ्याने वाटून घेतलं तर अधिक प्रवास सोपा होईल. यश पुढे म्हणतो आजच्या दिवस जाऊ देत, परंतु आपले लग्न झाल्यानंतर आपण दोघांनी मिळून कामं करायची, तू एकटीने कधीच करायची नाही, कारण संसार हा दोघांचाही असतो. माझं तुझ्यावर खरंच खूप मनापासून प्रेम आहे. त्यावरती आरोही म्हणते लग्न झाल्यानंतर आयुष्यभर मला तू हे सतत सांगायला हवंस की तुझं माझ्यावर प्रेम आहे ते, कारण मला तुझ्या तोंडून रोज हे ऐकायचं आहे. दोघेही आता खूपच खुश असतात, परंतु तेवढ्यातच त्याला गौरीचा फोन येतो. तो कॉल रिसीव्ह करत नाही. आरोही विचारते का तू कॉल रिसीव्ह करत नाही? तो म्हणतो कारण मला माहिती आहे ती भारतात आली आहे, तेव्हा तुझ्यामध्ये आणि माझ्या नात्यामध्ये क्लॅरिटी हवी असेल तर तू गौरीला जाऊन भेटणं खूप महत्त्वाचं आहे. यश, मी तुझ्यावर मनापासून प्रेम करते, त्यामुळे प्लीज तू गौरीला जाऊन भेटावंस असं मला वाटतं. आज तुझी आणि माझी परीक्षा आहे असं तू समज. तेव्हा यश आता कॉल रिसीव्ह करण्यासाठी बाहेर जातो. आरोहीला खूप टेन्शन येतं. तेथे कांचन येते, आरोहीकडे पाहते. दुसरीकडे अरुंधती आता मायाजवळ येते आणि तिला म्हणते मनूला घेऊन जाऊ का मी? त्यावरती आता माया म्हणते नाही, जरा पंधरा मिनटे थांबशील का तू, कारण कृतार्थचा बड्डे आहे ना, मग तो सेलिब्रेट करायचा आहे. तू पण आतमध्ये ये ना. तू एवढी शांत शांत का दिसतीये? तुला काही झालंय का? म्हणजे आशुतोष अजूनही तुझ्यावर चिडले आहेत का? अगं काल मी पाहिलं ना, म्हणजे ते मला खूप बडबड करत होते, पण तो सर्व राग तुझ्यावरचा होता. त्यांना तुला बोलता आलं नाही म्हणून ते माझ्यावर राग काढत होते. आणि हे नॉर्मली होऊ शकतं. आपल्या मुलांच्या बाबतीत जर असं काही झालं तर तुम्ही दोघेही एकमेकांनी सॉर्ट आउट केलं असतं. तू आशूच्या चेहऱ्याकडे पाहून समजतंय तो तुझ्यावर खूपच चिडलाय. आता मनूमुळे तुमच्या दोघांच्या नात्यामध्ये जर दुरावा येत असेल मग ते योग्य नाही आहे. त्यावरती अरुंधती म्हणते तुला कसं समजलं? ती म्हणते की अनुभवावरून माझ्या बाबतीतही असंच काही झालं आहे. आणि मनूचं म्हणशील तर मनू एकदम छान सालस मुलगी आहे, ती कुठेही ॲडजस्ट होऊ शकते. त्यामुळे तुला एकच गोष्ट सांगते की दोघांमध्ये उगीच मनूवरून तुम्ही वेगळे होऊ नका. त्यावरती अरुंधती आता विचार करू लागते. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये गौरी आता भारतात आलेली असते, यश तिला भेटलेला असतो. ही गोष्ट आता यश हा अरुंधतीला सांगतो. त्यामुळे आता अरुंधती म्हणते, तुझा निर्णय काय आहे? तेव्हा त्याचा निर्णय मला माहीत आहे, त्याचा निर्णय बदलला आहे, आरोहीबरोबर तो लग्न करणार नाही असं ईशा म्हणते. वरती आता यश म्हणतो, मी आरोहीशीच लग्न करणार आणि माझं हे ठरलेलं आहे. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.